नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची नरसी येथील मुस्लिम समाज बांधवांची मागणी. समाजात गैरसमज पसरवून प्रेषित मोहम्मद पैगंबर साहेब यांच्याबाबत अपशब्द वापरून धार्मिक भावना दुखावून सामाजिक तेढ निर्माण करून शांतता भंग करीत असलेल्या रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्याकरिता नरसी येथील सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने रामतीर्थ पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले. सदर निवेदन देण्याकरिता मुस्लिम समाजाचे शेकडो नागरिक नरसी फाटा पोलीस चौकी येथे जमा झाले होते. यावेळी नागरिकांनी शांततेने निषेध व्यक्त केला. रामतीर्थ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप, मंडळाधिकारी अरविंद कावळे, तलाठी बामणीकर तातेराव, तलाठी DS Punekar यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मुस्लिम समाजाचे धर्मगुरू खारी शहीद रजा, ग्रामपंचायत सदस्य सय्यद इस्माईल साब, सय्यद इसाक हाजी हुसेन साब नरसीकर, पोलीस पाटील इब्राहिम बेग पटेल, उपसरपंच अलीम बेग पटेल, चांद कुरेशी, गौस मामू, ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी मोहिद्दीन शेख, सामाजिक कार्यकर्ते जावेद कुरेशी, ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी रफिक पठाण, रफिक पटेल, माजिद मेकॅनिक, पत्रकार सय्यद अजीम हाजी हुसेन साब, पत्रकार शेख अहमद, मुबारक शेख, ग्रामपंचायत सदस्य रफिक शेख, इरफान टीपू, रबानी बागवान, एजाज रजा, रिजवान कुरेशी आदींसह मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी अजीम नरसीकर, नायगाव, नांदेड.
जुमा नरसी के तमाम मुसलमानों ने अपने नबी हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की अक़ीदत व मोहब्बत में एक जुलूस निकाला. उसकी वजह यह थी कि कुछ दिनों से बल्कि कुछ सालों से हर 6 महीने पे, साल भर पे, 2 महीने पे कोई ना कोई एक पागल जो है छोड़ा जा रहा है जो हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में तौहीन और बेअदबी और गुस्ताखी करते हैं. हालांकि हिंदुस्तान का कॉन्स्टिट्यूशन, हिंदुस्तान का आइन और हिंदुस्तान का कानून किसी भी तरह ये इजाज़त नहीं देता है कि कोई शख्स किसी मज़हब के ताल्लुक़ से या किसी मज़हब के जो है धर्म गुरुओं के ताल्लुक़ से कोई अभद्र टिप्पणी करे. लेकिन ये सिलसिला आज कई सालों से मुसलसल चलता आ रहा है। इससे पहले भी कई लोगों ने इस तरीके की गुस्ताखियाँ की, जिसमें यति नरसिम्हानंद, नुपुर शर्मा वगैरह भी शामिल हैं। अभी हाल हाल में रामगिरी नाम के एक शख्स ने भी हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बारे में एक अभद्र टिप्पणी की। बात चल रही थी बांग्लादेश की, आपको बांग्लादेशियों की बात करनी चाहिए कि उनके चरित्र क्या हैं, लेकिन वो सीधे पहुंच गए हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान अक़दस में तौहीन और अभद्र बातें करने लगे। इसलिए आज नरसी का हर हर मुसलमान, बूढ़ा, बच्चा, जवान, सारे लोग यहाँ इकट्ठे हुए हैं। अभी हमने यहाँ पे जो है पुलिस स्टेशन में भी और तहसील ऑफिस में भी अर्जियाँ दी हैं हम लोगों ने कि जो है ऐसे शख्स को गिरफ्तार किया जाए और हिंदुस्तान।
सय्यद इसाक मुल्ला नरसीकर, मी नरसी येथील रहिवासी असून सामाजिक कार्यकर्ता आहे आणि मी मुस्लिम समाजाचा एक कार्यकर्ता आहे. रामगीर महाराज यांनी आमचे हुजूर सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम यांच्याबद्दल असे शब्द बोलला की आमचे पैगंबरनी 5 वर्षाच्या मुलीशी लग्न केले. हे कोण्या पुस्तकामध्ये आहे, कोण्या याच्यामध्ये आहे, त्या भडव्याला आम्हाला दाखवावं असं आमची विनंती आहे. तसेच आम्हाला प्रशासक आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हणतो की महाराज तुमच्या केसाला धक्का लागणार नाही. अरे आम्ही मुस्लिम समाज तुझ्या मागे थोडंच आहोत, तू धक्का लावलास तर बी आम्ही तुझ्या मागे नाही आणि धक्का लावणार गेलास तर बी नाही. आम्ही मुस्लिम आजपर्यंत तेवढं मानत होता मुख्यमंत्री हा आमच्या महाराष्ट्राचा आहे, परंतु आज आम्ही मुख्यमंत्र्याचा निषेध करतो आणि त्या मुख्यमंत्र्याला आम्ही मुख्यमंत्री तर मानणारच नाही, पण त्याचा एक हिंदूवादी आणि कट्टर मुस्लिमांचा शत्रू असं मानतो. तसेच आम्ही आज जे नरसीमध्ये बंद केले ते सर्व हिंदू मुस्लिम सर्व धर्माच्या लोकांना विनंती करून आम्ही बंद केलेले आहे. आम्ही कोणावर